नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. सर्वात आधी सर्वांना thank you बोलायचं आहे. तुमच्या छान कमेंटमुळे मला खूप मोठे मोटिवेशन मिळत आहे, ज्याच्यामुळे मला अजून वेगवेगळे व्हिडिओ काढण्याची संधी मिळते. तुम्हीसुद्धा मला कमेंट करू शकता की कोणते कोणते व्हिडिओ काढायचे आहेत, मलासुद्धा आयडिया येईल. तर मी आज तुम्हाला सांगणार आहेत अशा काही चुका ज्याच्यामुळे किंवा ज्या तुम्ही जर सुधारल्या तर वजन कमी होतं. काय होतं माहिती आहे का, आपण एखादी चुकीची गोष्ट करतो आणि सगळ्या बरोबर केलेल्या गोष्टींवर पाणी फिरून जातं. आता कसं ते तुम्हाला सांगते. दीड ते दोन चाल दोन तास चालल्यानंतर सगळ्या शिरा तर आपल्या मोकळ्या होतातच, पण कॅल पण कॅलरीज पण बर्न होतात, वेट लॉस होतो आपल्याला माहिती आहे. दोन तास चालून आल्यानंतर भला मोठा कप भरून चहा आणि खारी बिस्किट जर खाल्लं तर त्या दोन तास चालण्याचा काही फायदा नाही, बरोबर. किंवा संध्याकाळी खूप उशिरा जेवणे हेही चुकीचं आहे. दुसरं म्हणजे सारखं अधीमधी चिप्स तोंडात टाक, शेव तोंडात टाक, अजून काय काय तोंडात टाकायचं ते टाक, ते सुद्धा चुकीचं आहे. सारखी साखर तोंडात टाक, आपण म्हणतो ना सारखं मिठाई खा, किती खा, हे सुद्धा चुकीचं आहे. खायचं आहे ना जेवणाच्या नाश्त्याच्या वेळेला खा. पण आता मी तुम्हाला सांगते कोणत्या गोष्टी पाळायच्या ज्यानं तुमचं वजन कमी होईल. तर नॉर्मली लोक सातच्या आत जेवायचं असतं, कारण सात नंतर म्हणजे सूर्य डोक्यावरून गेला किंवा सूर्य मावळला की आपली पचनसंस्था आहे तीसुद्धा मावळते. पण आता आजकालच्या जगात एवढं सगळं फॉलो करणं होत नाही, पण कमीत कमी नऊच्या आत तरी जेवलं पाहिजे, नऊच्या आत तरी जेवलं पाहिजे संध्याकाळी. आता संध्याकाळच्याच भरपूर चुका का होतात काय माहिती आहे का, आपण जर प्रॉपर झोप घेतली ना तर कॅलरीज आपल्या बर्न होतात विदाऊट स्ट्रेस. असं झोपायचं की अजिबातसुद्धा ना बिना वॉशरूमला उठलं पाहिजे ना पाणी प्यायला. रात्रीचं पाणी जास्त प्यायचंच नसतं, पण असं झोपलं पाहिजे की डायरेक्ट सकाळीच जाग आली पाहिजे. मग तुमची सहा तास का झोप होईना, सहा तास जरी झोप झाली पण विदाऊट डिस्टर्बन्स झोप झाली ना तर तुम्हाला स्ट्रेस येत नाही, म्हणजे स्ट्रेसमधून तुम्हाला रिलीफ मिळतो, तुमचं वेट लॉस भरपूर प्रमाणात होतो. आता संध्याकाळी नऊच्या आत तरी जेवण करायचं. जेवलं की लगेच ब्लँकेटमध्ये शिरायचं नाही आहे. तुम्ही जेवल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटांनी मुखवास खायचा आहे. तुम्हाला मुखवास, ज्या नवीन लोकांना मुखवास माहीत नाही त्यांना सांगते, जवसाचं बी किंवा अळशीचं जे बी असतं ते भाजून खायचं आहे एक चमचाभर दिवसभरात एकदा तरी, म्हणजे थोडं थोडं तुम्ही खाऊ शकता आपलं बडीशेपसारखं जेवणानंतर ते खायचं. आणि कमीत कमी पंधरा मिनिट तरी वॉक करायला जायचं. शतपावली खूप गरजेची असते जेवल्यानंतर. जेवल्यानंतर जर तुम्ही लगेच अंथरुणात शिरला तर त्याचा काही उपयोग नाही आहे. त्याच्यानंतर सॉरी त्याच्यानंतर तुम्ही ते खाऊ शकता किंवा तुम्ही कोमट पाणी आणि लिंबूसुद्धा पिऊ शकता. सगळंच एकदम करायचं नाही आहे. तुम्ही जर मुखवास खात असेल तर ते करायची गरज नाही. तुम्ही कोमट पाणी आणि लिंबू पित असेल तर हे खाण्याची कोणता तरी एक ऑप्शन तुम्ही केला तरी चालेल. आणि मेन म्हणजे संध्याकाळच्या जेवणामध्ये जड अन्न घ्यायचं नाही. जड अन्न घेतल्यामुळे म्हणजे आपला ऑलरेडी संध्याकाळचा जो पचनक्षमता असते ती मंद चालू असते आणि आपल्याला झोपायचं पण असतं, तिला तिचं काम चालू ठेवायचं असतं. त्यामुळे संध्याकाळचे जास्तीत जास्त हलका आहार घेण्याचं प्रयत्न करा. आणि भरपूर चावून चावून खाल्लं की पोट भरतं आणि पोट भरलं की अजून खाण्याची इच्छा होत नाही. आणि एकदा जेवण संध्याकाळी केल्यानंतर परत चिप्सचा तुकडा, थोडंसं आईस्क्रीम खाऊ हे करायचं नाही. जे काय असं आपल्याला नाद येतात ते जेवतानाच करायचे. असं नाही की जेवताना मग भरपूर आईस्क्रीम खाल्लं आहे, बर्फ्या खाल्ल्या आहेत आणि त्याच्यावर जेवण केलं नाही. प्रॉपर जेवण करायचं आहे. जे आपण काही भाजी, चपाती, भात, रोटी काय खातो ते भाकरी वगैरे. आता भातावरून पण कमेंट येतात, भात नाही खायचा, भात नाही खायचा. पण मला भात खाल्ल्याशिवाय जमत नाही. मी भात खाऊनच माझं वजन कमी केलेलं आहे. भात मला कुणी येऊन म्हणलं ना सोड, तरी माझ्याच्यानं काय भात सोडणं होणार नाही. मी भातामध्ये भरपूर प्रोटीनचे सोर्सेस ॲड करूनच भात बनवते, तुम्हाला माहिती आहे. तर हेच मला सांगायचं होतं की ह्या चुका जर तुम्ही सुधारल्या ना तर तुमचं वजन व्यवस्थित, तुमचं वजन कमी होईल. त्याच्यासाठी असं स्ट्रिक्टली काही फॉलो करण्याची गरज नाही आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जे नवीन लोक असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्ही याच्यातली कोणती चूक करता. Thank you, bye bye.